कधी सीन येतोय, कधी एकदाचं लग्न होतंय असं झालंय मला.
हा, आणि आम्हाला अजून आहे ना जरा गुलाबचा शोध घ्यायचा आहे. तो तो कुठे दिसला तर सांगा. हे बघ, तुम्हाला सांगतो, त्याला फक्त काटे, पाकळ्या अजिबात नाहीत.
हा.
तुम्ही एवढे दिवस बघतच आहात की गुलाब आणि माझी जुगलबंदी कशी चालू आहे.
मला नाही छान वाटत आहे. मला फार काही बरं वाटत नाहीये, कारण युवराज कसा मुलगा आहे हे मला चांगलं माहिती आहे.
असं वाटतंय की निशिता खूपच छान मुलगी आहे आणि युवराजचं आयुष्य आता बदलणार आहे.
हॅलो, मी तुमची Tarini मालिकेतील लाडकी काव्या. तर आज माझ्या निशिताईचं लग्न आहे आणि निशिताईच्या लग्नात आम्ही असे रेडी झालो आहोत. आणि आता कोण कोण रेडी झालंय आणि कसं कसं रेडी झालंय आणि निशिताईच्या लग्नात नेमकं काय होणार आहे हे आता आपण बघूया. चला माझ्यासोबत. आता आपण सगळ्यात आधी भेटूया नवरदेवाला. या की. हाय युवराज जीजू, कसे आहात तुम्ही?
हॅलो. मस्त एकदम.
आणि तुम्हाला कसं वाटतंय तुमचं लग्न आहे आज?
भारी वाटतंय. <chuckles> म्हणजे हो हो हो.
भारी वाटतंय? काय फिलिंग्स आहे सांगा.
काय फिलिंग असणार, शूटिंग करतोय, कधी सीन येतोय, कधी एकदाचं लग्न होतंय असं झालंय मला. <laughs>
तर आम्हाला सांगा आमचे युवराज जीजू कसे दिसताय. ठीक आहे, तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आत्ता आपण जरा युवराज जीजूंच्या बाबांना भेटूया. हॅलो सर, कसे आहात तुम्ही?
हॅलो. मस्त एकदम टकाटक.
आणि कसं वाटतं आज तुमच्या मुलाचं लग्न आहे?
हो, खूप आनंद आहे.
खरंच आनंद आहे ना?
आणि खूप पाठांतर पण आहे.
हो, म्हणजे काय. <laughs>
<laughs> आणि हा ऐकतो की नाही? म्हणजे माझे जीजू ऐकतात की नाही तुमचं?
हा नाही ऐकत, पण ठीक आहे.
जीजू ऐकतो.
हा हा, बायकोचं ऐकेल खूप झालं आपल्यासाठी, नाही का?
जीजू ऐकतात. Yes yes.
हा, माझं माझं नाही ऐकलं तरी आता लग्न आहे होऊन सून घरी येईल, तिचं ऐकलं तरी खूप झालं.
आणि आत्ता त्यांच्या बाजूला एक व्यक्ती बसलाय, तो आज काय काय करणार आहे मला माहित नाही, पण गुलाबला पकडणार आहे की नाही किंवा काय होणार आहे हे आपण त्यालाच विचारूया. नित्यानंद, कसं वाटतंय तुम्हाला?
नमस्कार.
आणि आम्ही आज मला हे विचारायचं की आज तुम्ही कशा प्रकारे एंटर होणार आहात जरा लग्नामध्ये?
काय माहिती का, हे लग्नाचं सीझन आहे, आम्ही लग्नात आलोय आता, पण लग्नात येऊन सुद्धा आम्हाला एक मिशन दिलंय.
अरे बापरे,
ते मिशन आहे केदारचं लग्न होऊ द्यायचंच की नाही, की हो द्यायचं, की त्याला इथून गायब करायचं, त्याला घेऊन जायचं, की त्याच्याकडून कबलवायचं, अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. त्याचं खूप ताण आहे, पण हा सगळा ताण विसरून या लग्नाचा एन्जॉय घेण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे आता.
क्या बात.
हा, आणि आम्हाला अजून आहे ना जरा गुलाबचा शोध घ्यायचा आहे. तो तो कुठे दिसला तर सांगा. हे बघ, तुम्हाला सांगतो, त्याला फक्त काटे, पाकळ्या अजिबात नाहीत.
हा
<laughs>
बर.
असा बिन पाकळ्यांचा गुलाब दिसला की नक्की सांगा.
आणि तुम्हालाही दिसला तर सांगा बरं का गुलाब इथे कुठे. आणि बरं मला एक सांगायचं राहिलंय, जरा यांना बघा किती सुंदर दिसतंय.
Thank you.
हा.
अरे अरे वा वा.
आणि तुम्ही पण कॉम्प्लिमेंट नक्की द्या.
आता आपण वळूया मुलीच्या बाबांकडे, म्हणजे माझ्या निशिताईंच्या बाबाकडे, म्हणजे माझ्या मामांकडे. मामा, कसे आहात?
हा, मस्त एकदम धमालमध्ये.
धमाल.
पण मनात दुःख आहे.
हा,
आज आमची मुलगी परक्याची होणार, खांडेकरांची होणार ती.
नक्की. कसं वाटतंय तुम्हाला मामा? मामा, कसं वाटतंय?
आनंद पण वाटतो, आनंद पण होतोय आणि वाईटही वाटतंय. मुलगी आता कायमची त्या घराची जाणार. एवढे लहानाची मोठी केली तिला आणि ती जेव्हा जाते तर डोळ्यात अश्रू उभे राहतात. मन एकदम आतून तुटतं की एक मुलगी आपली आता कायमची तिकडे जाणार, आपल्या आजूबाजूला वावरणार नाही ती आता.
पण मला असं वाटतं मला निशिताईंनी खूप त्रास दिलाय मामा. मला असं वाटतं की ठीक आहे, ती गेल्यानंतर मला तिची रूम मिळणार, तिच्या वस्तू चोरायला मिळणार. पण तुम्हाला काय वाटतं सांगा ना.
अगं तुम्ही बहिणी म्हणजे पाणी आहात, त्याच्यावर किती काठी मारली तरी ते वेगळं होणार नाही ग. आतून तुमचा ओलावा खूपच तसा असतो, छान असतो वगैरे.
येस. आता बाबांच्या बाजूला बसलंय ते पण माझे जीजू आहेत. आपण त्यांना विचारूया त्यांना कसं वाटतंय. हाय जीजू, काय वाटतंय तुम्हाला?
हाय. मला तर मस्त वाटतंय. आत्ताच एक मी छान छान फोटो काढलेत आणि तेच आत्ता सोशल मीडियावर टाकतोय. पण आत्ता सध्या माझी बायको बाहेर बसली आहे, सो मला जास्त आनंद होतोय.
ओ बरं, मला सांगा जीजू, तुमची बायको सतत तुम्हाला ओरडत का असते हो?
नाही म्हणजे आता घर जावई आहे त्यामुळं तिच्या जीवावर जगतोय असं म्हणता नाही येणार, पण असं तिला वाटत असेल. पण माझं प्रेम आहे तिच्यावर, त्यामुळे मी तिची काळजी घेतो आणि खरंच प्रेम आहे नाही हे तुम्हाला कळेलच.
एक दिन जरूर आएगा, वो भी आपके साइड में बैठेगी जीजू. येस. चलो, आता आपण जाऊया माझ्या आईकडे, जिथे मी जास्त काही बोलू शकत नाही, पण ती निशिताई तिच्यासोबत बरोबर बोलते. तर बघूया. हॅलो आई, कशी आहेस?
हॅलो. मस्त. तुझं काय चाललंय?
हे जरा मला <laughs> कसं वाटतं तुला निशिताईचं लग्न आहे?
मला छानच वाटतंय. तारिणीने सगळं नीट होऊ दिलं म्हणजे मिळवलं.
आणि बघा माझी आई कशी दिसते आज, छान एकदम. हा, आणि आई मी कशी दिसते सांग ना.
तू गोडच दिसतेस, म्हणजे असं तुला वाटतं जे तू केदुलासारखी विचारत असतेस की कशी दिसते कशी दिसतेय, छानच दिसतेस.
Thank you. हा, माझ्या आईला पण निशिताईचं लग्न बघायचं आहे सगळं. आम्ही सगळे छान नटलोय, तर बघूया आता पुढे पुढे काय काय होतं. आता निशिताईची आणि माझी, असं तिला वाटतं, आमच्या घरातलं सगळ्यात शेंडेफळ ती बसली आहे बाजूला, आणि तिला काय वाटतं विचारूया निशिताईच्या लग्नाबद्दल. हाय नमा, कशी आहेस तू?
हाय. मस्त.
छान दिसतेस. काय वाटतं तुला निशिताईच्या लग्नाबद्दल?
काय मजा करायची आहे. मी काय आता फार अशी काही कामं करेन असं मला वाटत नाही, पण मला आता काही आत्या वगैरे लावतीलच कामाला, आई वगैरे.
पण तू करतेस की काम?
पण मी मजा, मला मजा करायची लग्नात. बेसिकली मला मजा करायची.
आणि आपण दोघी काय करणार ते पण सांग.
काय करणार?
आपण दोघी काही प्लॅन केलाय का?
केलाय का काही प्लॅन?
केलाय का? नाही सांगायचंय का?
काय नाही नाही.
सांगायचं नाही. Okay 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 okay. अरे ते आई तू नको विचारू आता. बरं, आता आपण येऊया युवराजची लाडकी बहीण. हॅलो ताई, कशी आहेस?
हॅलो, मस्त. How are you?
आपण कौशिकी मॅमना भेटतोय आणि कौशिकी मॅम बघा कसं दिसताय, खूप सुंदर. कौशिकी मॅम, काय वाटतं तुम्हाला युवराज आणि निशीच्या लग्नाबद्दल?
खूपच जास्त एक्साइटमेंट आहे. I am very very happy. मला असं वाटतंय की निशिता खूपच छान मुलगी आहे आणि युवराजचं आयुष्य आता बदलणार आहे. ते छान बदलणार आहे की ते कसं बदलणार आहे ते आता प्रेक्षक बघतील आणि मी बघेनच. So I am very happy, but I am very happy.
आणि आज तू युवराज आणि निशीला बघितलंस का? कसे दिसताय दोघं?
अरे, युवराज तर अप्रतिमच दिसतो. तो माझा भाऊ आहे म्हणल्यावर he has to look nice. पण Nishita also looks very beautiful आणि आज तर ती अधिक सुंदर दिसते. मला असं वाटतं ट्रेडिशनल वेअर काहीतरी मॅजिक करतच त्याचं आणि त्याच्यामुळेच निशिता एकदम अशी काय सोज्वळ आणि सालस.
बरं कौशिकी मॅम, मला सांगा तुमच्या लुकचं क्रेडिट तुम्ही कोणाला देणार आहात? तुम्ही इतक्या छान नटले आहात, याचं क्रेडिट कोणाला देणार? नाही,
मला या लुकचं कम्प्लीट क्रेडिट हे मी मला देते, कारण हे एवढं सिम्पल सगळं मी एकतर घातलेलं आहे आणि ते मी छान कॅरी करते. So all the credit goes.
कारण तुम्ही कौशिकी मॅमना नेहमी बघता, त्यांचं जे जे पण ते वेअर करतात ते खूप सुंदर दिसतात आणि ते त्यांचं तसंच व्यक्तिमत्व आहे. तर त्याच्यामुळे ते आज युवराज आणि निशीच्या लग्नासाठी खूप खुश आहेत. आता बघूया पुढे काय होतं. आता जरा आमच्या मला हिच्याबद्दल काही माहिती नाही आहे. ही आहे ईशा. ईशा तुम्हाला सांगेल की तिला युवराजच्या लग्नावर आणि निशीच्या लग्नाबद्दल काय काय वाटतंय.
सो कौशिकीने डिसिजन घेतलेला आहे आणि कौशिकी मला काही आवडत नाही, त्यामुळे मी जरा लग्नाबद्दल खूपच डायसी आहे. मला माझ्या भावाची खूप जास्त काळजी वाटते की काय माहीत त्याचं लाईफ पुढे कसं असेल, काय असेल. आणि निशी मला काय एवढी ओके ओकेच वाटते, म्हणजे त्याच्यासाठी काही परफेक्ट नाही आहे असंही वाटतंय. सो बघू, माझी तर खूप इच्छा आहे की या लग्नात काहीतरी उचनीच व्हावी, म्हणजे ईशाची इच्छा आहे, माझी नाही आहे. हा, ईशा बोलू शकते उचनीच उचनीच व्हावी असं मला वाटतंय. सो बघू आता काय घडतंय, काहीतरी घडू शकतं.
आत्ता जे सगळेजण जे बोलत होते की गुलाब गुलाब काय करणार आहे नेमका, गुलाबला कोण वाचवणार आहे, कोण पकडणार आहे, आता आपण गुलाबकडे जातोय. पण गुलाबला काय वाटतं नेमकं काय करणार आहे गुलाब या लग्नात?
लग्नात मी आलो आहे युवराजला भेटायला, त्याला माझे आशीर्वाद द्यायला. तुम्ही एवढे दिवस बघतच आहात की गुलाब आणि माझी जुगलबंदी कशी चालू आहे, तर बघत राहा. लग्नामध्ये पण मोठा धमाका होणार आहे. काय होते बघूया.
हे बघा, सगळी लोक गुलाबला शोधताय आणि तो इकडे बसलाय. मग याला जरा पकडून आपण बाहेर घेऊन जाऊया, नंतर याच्यासोबत काय बोलायचं ते बोलूया. तर आम्ही आता मंडपात आलेलो आहोत आणि किती सुंदर डेकोरेट केलाय खांडेकरांनी घर. तर बघा, तर हा मंडप किती सुंदर ना. हे सगळं पूजेची तयारी झाली आहे. आता निशिताई कधी येणार याची आम्ही सगळे वाट बघतोय आणि निशिताई आल्या आल्या लग्नाला सुरुवात होणार. तर आता काही लोक राहिली आहेत, जी महत्वाची लोक राहिली आहेत, त्यांच्याकडे आपण जाऊयात. तर या आहेत आमच्या जिजूंच्या आई म्हणजे पद्मिनी काकू.
हा.
तर पद्मिनी काकू, कशी सुरू आहे तयारी आणि किती तामझाम झालाय किंवा तुम्हाला काय वाटतंय लग्नाबद्दल?
बघतीयस ना काय, बघ कसं दणदणीत लग्न आहे आज माझ्या पोराचं. हा?
येस
आणि तुम्ही लोकांनी तर काय बारच उडून दिला. मस्त छान आमची सरबराई करताय, छान हॉल सजलाय.
येस. आणि पद्मिनी काकू किती सुंदर दिसताय ना, नथ वगैरे घातलीये पद्मिनी काकू, क्या बात आहे. तर आमच्या पद्मिनी काकू तयार झाल्या आपल्या युवराजच्या लग्नाला आणि निशीच्या लग्नाला. तर तुम्ही सुद्धा यायचंय बरं का. बरं, आपली तारिणी अशी कोपऱ्यात बसलीये, जरा तारिणीला पण घेऊया. Tarini ताई, सांग ना काय वाटतंय निशिताई आणि युवराज जिजूंच्या लग्नाविषयी?
मला नाही छान वाटत आहे. मला फार काही बरं वाटत नाहीये, कारण युवराज कसा मुलगा आहे हे मला चांगलं माहितीये, पण ह्यांना कळत नाहीये ना मी सांगितलेलं. ह्यांना माझं पटत नाहीये, तर मी जरा त्यांना पटवण्याच्या मागे.
तर बघूया Tarini ताई आता लग्नात काय काय करते ते आपण बघूया. आणि आता चेतना काकी, चेतना काकी, चेतना काकी, तुम्हाला काय वाटतंय युवराज आणि निशीच्या लग्नाबद्दल?
मजा येते खूप, नटा सजायला मिळतंय. मी खरी मेहंदी काढली आहे जी अजून रंगतीये आणि मी सगळं मजा करून घेतेय. मला नटायला एकूणच खूप आवडतं. बस, लग्न कोणाचंही असो मी नटणार.
ए मामी, इकडे ये पटकन, ये लवकर ये.
माझी मामी आली आहे, ती खूप तयारीत आणि बघा ती आता नटून आली आहे. ए मामी, किती तयारीला वेळ लावलास ग? सगळेजण येऊन गेले, तूच मंडपात नव्हतीस.
मुलीची आई सगळ्यात बिझी असते लग्नामध्ये, मुलीपेक्षा पण. सगळे पाहुणे रावळे येत आहेत, सासरकडची मंडळी येत आहेत, सगळ्यांचं स्वागत करायचंय, सगळ्या पाहुण्यांचं काही उठबस करायची आहे. खूप बिझी हो मी, खूप बिझी आणि खूप आनंदी आहे.
आमच्या युवराज
आणि आमची निशी
यांच्या लग्नाला
यायचं बरं का?
हॅशटॅग
निशू.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.